वाचेच्या चाफल्ले बहु झाले कुशल, नाही बीज मूल हाताले. तुकोबारायांचं प्रमाण आहे. काय प्रमाण आहे? जगी कीर्ती व्हावी म्हणून झालाशी गोसावी, बहुत केले पाठांतर न वर्म राहिले दूर. भाषण महत्वाचं नाही, आचरण महत्वाचं. वाघ एकदा आपल्या गुहेतून बाहेर निघाला, मोठेपणा बाहेर निघाला आणि त्याला समोरून येताना ससा दिसला. ए म्हणे सशा थांब. तर म्हणे वाघ एवढ्या जोरात कधी आपल्याला बोलत नाही, आज कसं काय बोलायला लागला? हुशार ससा तो. त्यांनी सांगितलं, बोला ना साहेब. सांग म्हणे जंगलाचा राजा कोण? त्यांनी सांगितलं तर ते सिंहाचं नाव सांगितलं, मला मारून टाकलं. बोलला तुम्हीच वाघोबा, तू तुमच्याशिवाय कोण आहे, तुम्हीच. पुढे गेला, कोला भेटला. हे म्हणे कोल्या थांब. आता तो गडी आधीच हुशार कोला आहे की नाही? नराणा नापितो धूर्त चतुष्पदा शृंगल शृंखलस्तू म्हणजे कोला आहे ना? माणसात नावे हुशार, प्राण्यांच्या मध्ये कोला, पक्षात कावला आणि स्त्रियांच्या मध्ये मालिन नावाची स्त्री ती हुशार असते, असं शास्त्र सांगतं, मी नाही सांगत. कोल्याला बोलतो, सांग रे जंगलाचा राजा कोण? तो हुशार गडी असल्याने त्यांनी सांगितलं, तुमच्याशिवाय कोण साहेब, तुम्हीच. पुढं हत्ती चालला होता. आता आपल्यापेक्षा ताकदीने जास्त माणूस असेल तर आपण दादागिरी नाही त्याच्यावरती करू शकत ना, ते जाणून घेतलं पाहिजे ना. त्याला बोलतो, ए हत्ती थांब, सांग जंगलाचा राजा कोण? हत्तीने त्याच्याकडे बघितलं नाही, म्हणे याची झोप झाली की नाही समजत नाही कडे. तर म्हणे ए हत्ती सांग जंगलाचा राजा कोण? हत्तीने एक शब्द पण नाही बोलला, सोंडीत उचलला ना वीस फूट वरती फेकला. आता वीस फुटाहून गडी पडला असेल, छाती भारी त्याची काय अवस्था असेल. आई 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 आई. आणि स्वतःशीच वाघ बोलतो, अरे नव्हतं माहित तर नाही सांगायचं ना, उचलून आपटण्याचं काय काम होतं.